हबीब हबीब चांद पाशा शेख किनगाव. मित्रांनो साठ किंमत सांगितली आहे, पन्नासला मागायले तर पंचावन्नपर्यंत सौदा होईल वाटतंय. राहिली तर तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. कोणत्या गावचे हो काका? गाव कोणतं? अंदुरीचे हो का? काय आडनाव असं का? तुमचे आहे का भैया?
इकडेच मालक.
काय सांगायला ह्याची किंमत?
तिचे एक पाच.
दूध किती देते आहे?
दूध सहा सात.
खात्री का? बारा लिटर दिवसाचे. पैसे ठेवताव का?
हो.
बर, काय होईल लास्ट किंमत?
मागे तुम्ही
पंच्याऐंशीपर्यंत होईल का?
नाही नाही, पंच्याण्णवला द्यायच्या बघा फायनल.
पंच्याण्णवला. फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
ब्याऐंशी एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
नाव?
नाव ज्ञानोबा मधुकर बेंबडे.
ज्ञानोबा मधुकर बेंबडे. पोडा कितीला? फिरवा. किती दिवस आहे बाकी यायला? यायला सहा दिवस. सहा दिवस बाकी आहे मित्रांनो. नंबर दिला त्यांचा, खरेदी करायची असेल तर संपर्क करा. व्यापारी आहेत, चांगले आहेत. बारा लिटर दूध सांगत आहेत, पैसे ठेवत म्हणत आहेत दुधासाठी. किती दिवस बाकी मला? सहा दिवस का? चांगल्या म्हशी आलेल्या आहेत, भाव थोडे जास्त वाटत आहेत मित्रांनो. हिची काय किंमत?
तिचे सांगत एक लाख
एक लाख. द्यायची कितीला?
देता आता मग जसं मागेल
गिरायकाच्या मनावर गिरायक आले.
दूध किती देते?
दूध देते दहा लिटर.
दहा लिटरची खात्री का?
हो.
किती येत झाले?
आता ही तिसऱ्या नाही.
तिसरं आहे का पोटातलं?
हा, पोटातलं.
बर बर. हिची काय सांगायला? या की पुढे हिच्याकडं.
हिचे पंच्याण्णव.
ही किती देते दूध?
तिथं लाईव्ह व्यवहारच करत होता आपण तुम्ही.
ही पहिल्या नाही.
पहिल्यानं आहे का?
ही आठ लिटर देते आता पहिल्या येताना.
ही इकली. ही किती का त्या माणसाने घेतली त्या.
मागितल्या का का विकले? केवढ्याला विकले?
ही विकली पंच्याऐंशी हजारला.
पंच्याऐंशीला का? बरं. आणि हिचे
तिचे पंच्याहत्तर.
हिचे किती झाले येत?
ती दुसऱ्या नाही.
दूध किती?
ती देते सहा लिटर.
तिथं घ्या मागायला का
सहा लिटर. दोन टायमाचं का?
लबाड.
हां.
एक चाळीस.
दूध किती आहे?
बारा लिटर.
किती येतं झाले तर?
तिसऱ्या नाही.
तिसरं आहे पोटातलं. किती दिवस बाकी आहे ह्याला?
बारा दिवस.
बारा दिवस का? हिचे
तिचे एक चाळीस.
एक चाळीस. किती दिवस बाकी आहे यायला?
तिला बाकी आहेत बघा बारा दहा दिवस येते येते आठ दिवसात.
एक चाळीस. दूध किती?
तिला चौदा लिटर.
चौदा लिटर. नक्की का? ह्याचे
तिचे एकवीस.
एकवीस. हिचं दूध किती?
तिला दहा लिटर दिले पहिल्या आणि दुसऱ्या नाही.
हां. किती येत झाले तिचे? दुसरं आहे, दुसरं का तिसरं?
दुसऱ्या नाही. दुसरा दुसरा.
बरं. ही हिचे किती?
तिचे एक पाच.
चंद्रीचे एक लाख पाच हजार.
एक पाच.
दूध
दूध तिला दहा लिटर आहे बाया.
दोन टायमाचं. बर. हिचे किती आहे मुर्राचे? प्लेस आहेत का? हिचे किती?
तिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दूध किती आहे?
तिला आठ लिटर आहे.
आणि हिला
तिला दहा लिटर आहे.
दहा लिटर दूध. आणि ते मुराचे किती आहे दूध त्या?
मोराला तिला चौदा लिटर दिले.
बरं बरं. अख्खी दावण तुमचीच आहे का?
हा, आखी आमचीच आहे.
चांगल्या म्हशी आहेत. आता दुधाची खात्री प पक्की का?
गॅरंटी गॅरंटी पैसे तुझा
पैसे ठेवताव का? बरं बरं. सांगितलं त्याच्यात किती कमी होते? वीस एकचा फरक पडतंय, दहा वीसचा फरक पडतंय घ्यायला आल्यास.
सांगितले दहा एक हजार, दहा एक.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याण्णव झिरो चार सत्याहत्तर
हां, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याण्णव झिरो चार सत्याहत्तर.
झिरो चार सत्याहत्तर
गाव तुमचं भ्या?
शिरसटवाडी.
शिरसाटवाडी. व्यापारी हाव.
व्यापारी. हा, नंबर एक गॅरंटीच्या, पुऱ्या पुऱ्या जातीच्या.
चांगल्या म्हशी मिळतात खात्रीच्या, मुर्रा जापर सगळ्याच मिळतात. हा. कोणते म्हैस सांगायचं फक्त आणि खात्रीने घेऊन जायचं.
कोणती बी म्हैस नंबर घ्या आणि सांगा.
पैसे जर समजा ठेवलं उधार देणार,
उधार देऊ, उधार. पैसे ठेवून खात्रीपूर्वक.
हा, गॅरंटीड माल.
दुधावर घेता कोणा?
दुधावर पैसे, दुधवाले हप्त्यावर नाही, महिन्यावर.
दूधवाले असले तर हप्त्यावर पैसे घेता का? महिनेवारी. महिन्यानं कसं घेता मग ते?
महिन्याला आता दे घेतील तशी म्हैस.
हां हां हां.
हप्ते पाडून कस्ती पाडून देऊ.
बरं बरं बरं. किती आणल्या म्हशी?
ह्या चौदा आणल्यात.
चौदा का? कुठून आणता? सांगोल्याहून आणताव का?
नाही नाही, सांगोल्या तिकडे बाहेर जाय ना, इथं खेड्यात गा खेड अहमदपूर अंबाजोगाई लोहा इथं जवळ घेता, बाहेर जाय ना आम्ही.
आजूबाजूच्या घेता असं का? किती वर्ष झाले व्यापार करता?
व्यापार आमच्या आजोबापासून आहे.
तिसरी पिढी आहे.
बरं बरं, चालते. हे कुणाचे आहे दावण?
हा, आता हे जे घ्या कांगणेवाडीकर
नाव काय मामा तुमचं?
विलास कांगणे.
विलास कांगणे, कांगणेवाडीच्या व्यापारी.
व्यापारी.
हिचं काय दूध?
तिचं दूध चार चार.
खाली काय आहे, वगार आहे का?
वगार वगार.
चार चार लिटर, आठ लिटरची खात्री का?
हो.
किंमत
किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव. मागायलेत का?
मागाई बहात्तर पंच्याहत्तर.
कितीला? मग तुमची काय आशा आहे?
ऐंशीला.
ऐंशी का? बर. पैसे ठेवताव की दुधात?
हां, पैसे होता चार आठ रोज.
हे बैल कुणाचं आहे माहीत आहे का? नाही.
बैल नाही, आपली म्हशी.
बर बर. ह्याचे काय सांगायला?
हिचे एक्याऐंशी.
एक्क्याऐंशी. मागायलेत कितीला?
मागाई पासष्ट.
दूध किती आहे मामा तिला?
चार चार.
चार चार लिटर. खात्री का हो? पैसे ठेवता?
गॅरंटेड गॅरंटी, पैसे ठेवून गॅरंटी.
बर बर. आणि ही गावरान आहे का?
हां, ही गावरान.
क्रॉस आहे.
हो, क्रॉस होईल.
तिची किती सांगायला?
हिचे नव्वद.
नव्वद हजार रुपये. दूध?
दूध हिला आता सध्या हिला दोन चार दिवस झाले.
हां हां.
तीन तीन चालू आहे.
मग तुम्ही कितीच खात्री देता?
आम्ही जेवढं निघते तेवढी देतो.
आता तीन तीन सांगता समजा.
हो हो हां.
किती म्हणला किंमत?
किंमत म्हणलो नव्वद हजार.
मागायलेत का?
नाही अजून कोणी नाही. सकाळी सकाळी किंवा बाजारात.
बरं बरं. तिचे किती सांगायला? ती आपलीच आहे का?
हां, आपलीच आहे.
किती तिची?
तिचे सांगायला पंच्याऐंशी.
बरं बरं. खात्रीशीर म्हशी मिळतील की आपल्याकडं?
हो, गॅरंटेड गॅरंटी.
कधी काय फसवणूक होत नाही गिरायकाची?
नाही नाही, फसवणूक नाही. इथं बारा महिने तिसरी पिढी.
आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुणी आलं तर थोडं कमी नाही देताल की.
हो, देऊ की कमी रमी करून.
नंबर सांगा तुमचा.
घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याण्णव एकवीस झिरो सहा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याण्णव एकवीस झिरो सहा. गाव?
आठ कांगणेवाडी.
नाव तुमचं?
विलास चंद्रभान कांगणे.
विलास चंद्रभान कांगणे, कांगणेवाडी या व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. चांगल्या म्हशी आहेत, खात्रीशीर म्हशी जमवून देतात. नंबर एकच्या म्हशी, दुधाची पूर्ण खात्री आहे.
कुठली फसवणूक होणार नाही तुमची.
नाही नाही, डावी निघायचं बदलून बटन निघायचं वापस गॅरंटी.
समजा कुठला जर काही बट्टा निघाला, चमडा विमडा खाल्ली, दूध कमी दिली,
हा, सगळे सगळे वापस, चप्पल खालं, खेटर खालं वापस,
चप्पल खाल्लं खात्री सगळी.
तुम्ही खाल्लं सांगितले त्याच्यापेक्षा दूध जर कमी निघालं तर पैसे वापस का म्हैस बदलून देता?
तरी वापस, तरी पैसे वापस, म्हैस वापस, सगळं त्याच्या मनावर, गिरायकाच्या गिरायकाच्या मनावर,
तुमच्या मनावर, गिरायकाच्या मनावर. समजा म्हैस जर वापस न्यायची असेल तर म्हैस वापस देऊन पैसे न्या, नाहीतर बदलून न्या म्हैस.
त्याचे त्याचे पैसे त्याला. हो, बदलून
तुम्ही आता एक काम करा, आपल्या म्हशी.
बरं, चालतंय, धन्यवाद. ती.